हॅलो, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की ह्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांची दादागिरी प्रचंड वाढलेली आहे. कोणाचंही ऐकत नाहीत. माझ्या इथे परळ स्टेशनच्या शेजारी 4 दिवसापूर्वी 18 झोपड्या भर पावसामध्ये बुलडोझर लावून तोडण्यात आल्या. त्यातल्या 8 झोपड्यांना MMRDAने तुम्हाला घरं देतो म्हणून असं पत्र दिलं होतं, परंतु थांबण्याची कुठेही तसदी रेल्वे अधिकाऱ्यांनी घेतली नाही. <clears throat> इतकंच नव्हे तर आदरणीय अध्यक्षांनी त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं होतं GMला की महाराष्ट्र शासनाचा आणि एका कोर्टाचा आदेश आहे की पावसाळ्यामध्ये कुठल्याही झोपड्या निष्कासित करण्यात येऊ नये. ते पत्र पाठवलं असताना देखील रेल्वे प्रशासनाने ऐकलं नाही. अध्यक्ष महोदय, इतकंच नव्हे तर अध्यक्ष महोदयांनी ज्यावेळी कारवाई करायला अधिकारी आले त्यावेळी ती कारवाई करू नका अशा प्रकारची विनंती GMला केली. GM म्हणाले मी खाली निरोप पाठवतो आणि त्यानंतर GMने आपला मोबाईल बंद करून टाकला. एवढी दादागिरी, एवढा उर्मटपणा रेल्वे प्रशासनाचा आलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यावरती ठोस कारवाई ही महाराष्ट्र सरकारने करणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, विशेष म्हणजे या इथे आपण जे उत्तर निवेदन केलेलं आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे की सदर बाब विकास नियंत्रण नियमावली 234 मधील कलम 33(10) क्रमांक VI 1.11 मध्ये अंतर्भूत केलेले आहे. सदर तरतुदीनुसार उक्त प्रकरणी केंद्र शासन, रेल्वे व राज्य शासन यांच्या समन्वयाने धोरणात्मक निर्णय घेण्याचे नियोजित आहे. नियोजित म्हणजे कधी घेणार? रोज झोपड्या तोडते रेल्वे प्रशासन. आणि हा निव्वळ माझ्यापुरता मर्यादित विषय नाही, तर मुंबईतल्या अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्ये या रेल्वे ट्रॅकच्या शेजारी झोपड्या आहेत. हजारो नव्हे तर लाखो झोपडीधारक या परिस्थितीमध्ये राहत आहेत. त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे अधिवेशन संपण्यापूर्वी मुंबईतल्या सगळ्या आमदारांच्या सोबत रेल्वे अधिकाऱ्यांची तातडीने बैठक आपण लावणार का? त्याचबरोबर ज्या 8 झोपडीधारकांना MMRDAने देकार पत्र दिलं होतं त्या 8 झोपडीधारकांना तातडीने आपण त्या खोल्या देणार का? असे दोन्ही स्पेसिफिक माझ्या प्रश्न आहेत.